हे सर्व आता मोठं मच्छी मार्केट आहे देवरुखचं. हा ती एक द्या. हे बघा, हे ओझरातलं सुंदर असं गणपती मंदिर आहे. ब्लॅकनी पण नाही भेटणार आहे. हा सीधा रस्ता शिवाजी चौकात गेलेला आहे आणि समोरचा जो रस्ता होता तो डायरेक्ट मार्केटला, देवरुखच्या मार्केटमध्ये गेला असता. एवढं मोठं मार्केट आहे इथपर्यंत, त्या स्टँडपासून सुरू झाले.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले साडेनऊ आणि आता आपण निघालो देवरुखला. तर आता आपण आहोत काटोलीतील तलीवाडीमध्ये. आज रविवार आहे आणि रविवारी देवरुखचा मार्केट असतं. आपल्याला सिलेंडरचं पण काम करायचं आहे. नमस्कार. जवळचं मार्केट देवरुख लागतं आणि देवरुखचं मार्केट हे रविवारी भरतं. भरपूर मोठं असं एक मार्केट असतं. त्या तुम्हाला मच्छी भाजी, कायचे साडेनऊ वाजलेले आहेत तरी पण अजून थंडी जाणवते. देवरुखला सिलेंडरला. हे आमच्या ग्रामपंचायत तर मग पूजन झालेलं आहे. आता नवीन ग्रामपंचायत बांधणार आहेत मित्रांनो. इथून आपण आता विक्रोलीत आणि विक्रोलीतून विक्रोलीमध्ये चक्की आहे, त्या चक्कीवर दळण टाकायचं आहे आणि तिथून मग आपण सीधा निघणार आपण देवरुखला. बघा काय वातावरण कोकणातलं आज. बघा साडेनऊ वाजले तरी अजून समोर धुकं दिसतंय. हा आहे काटिवली देवरुख रोड. तर सरळ गेलाय तो देवरुखला आणि आपण राईट घेतला का संगमेश्वरला जातो. आता आपण इथून जरा, हे आहे विक्रोली गाव. छोटं मोठं काय सामान घ्यायचं असेल तर विक्रोलीमध्ये यायला लागतं किंवा मग सोनावड्यात जायचं, तिकडे सोनावड्यात जायला लागतं. तिथे एक दुकान आहे, दुकान बंद आहे, अजून उघडलं नाही. समोर चक्की आहे, हा उतरा, बंद आहे वाटतं. समोर चक्की आहे. दळण टाकून निघालेलो आहे देवरुखच्या दिशेने. आता हा सीधा रोड गेला आहे देवरुखला. इथून सात एक किलोमीटर देवरुख आहे आणि देवरुख हे आमचं मुख्य मार्केट आहे. देवरुख आणि संगमेश्वर. नाही नाही, हो हो माहिती आहे आम्हाला. संगमेश्वर आणि देवरुख दोन मार्केट आहेत. तर आम्हाला देवरुखचं जे मार्केट आहे ते जवळ पडतं, त्याच्यामुळे देवरुख आमचं मेन मार्केट आहे. आणि देवरुख पण एकदम मोठं मार्केट झालं, त्याच्यामुळे तुम्हाला कुठली पाहिजे ती वस्तू देवरुखमध्ये मिळते. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सपासून ते सर्व किराणापासून सर्व वस्तू तुम्हाला देवरुखमध्ये, मुंबईला जी वस्तू भेटते त्याच प्रकारची तुम्हाला देवरुखला पण वस्तू भेटते. हा जो रस्ता आहे हा घाट साधारण घाटासारखा असा रस्ता आहे आणि सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकताय, छान असं वातावरण. आज आता आपण देवरुखच्या अगोदर जे गाव आहे ओझरं गाव, तिथे आपण पोहोचतोय मित्रांनो. त्या ओझरे गावामध्ये सुंदर असं गणपतीचं स्वयंभू मंदिर आहे राईट साईडला. भाऊ नमस्कार. भाऊ बिझी आहे वाटतं. हे बघ आपल्या राईट साईडला गणपतीचं सुंदर असं हे मंदिर आहे. हे बघा, हे ओझरातलं सुंदर असं गणपती मंदिर आहे, बांधलंय मस्त ना. आज एकादशी आहे. हे बघा, ते जे गणपती आहे त्या गणपतीचं हे स्वयंभू गणपती मूळ स्थान हे आहे त्या गणपतीचं. रस्ता थोडा मध्ये मध्ये खराब आहे. आपली जी गाडी आहे ते आपण मुंबईवरूनच आणली होती, पण या टायमाला आपण बाईक रायडिंग करून आणली, कारण की मडखळ नाका तो माणगावचा जो रस्ता आहे ना तो खूप खराब रस्ता आहे. त्याच्यामुळे गाडी आपण लक्झरीमध्ये टाकून आणली होती. बांधायचं जे काम करायचं आहे त्याच्यासाठी जे सामान विमान काय लागणार आहे त्याची चौकशी करण्यासाठी बोलले आपल्याला गाडी लागणार आहे, त्याच्यामुळे गाडी तर पाहिजेच, गाडीशिवाय काहीच काम होऊ शकत नाही. त्याच्यामुळे गाडी मी लक्झरीतून टाकून आणली होती. आणि आज आपला दुसरा दिवस आहे कोकणातला. अजून चार पाच दिवस आपण गावी आहोत, ते काम पूर्ण होईपर्यंत. कोण? हा हा बघा राईट साईडला न्यू इंग्लिश गुरुवर्य काकासाहेब सप्रे कनिष्ठ महाविद्यालय आणि समोर तुम्हाला एक गल्ली दिसते. हा टिकलेश्वरला रोड गेलेला आहे बघा. समोरची तुम्हाला गल्ली दिसते, हा टिकलेश्वरला गेलेला रोड आहे. तर टिकलेश्वरला देवरुखवरून खूप जवळ आहे टिकलेश्वर. तर आता आपण मातृमंदिरच्या इथे पोहोचलेलो आहे. राईट लेफ्ट साईडला आपले मातृमंदिर आहे, देवरुख मातृमंदिर. तर आपण प्रॉपर देवरुखमध्ये पोहोचलेलो आहेत आणि बरोबर सकाळचे नऊ वाजून त्रेपन्न मिनटं झालेले आहेत. हा सीधा रस्ता शिवाजी चौकात गेलेला आहे आणि समोरचा जो रस्ता होता तो डायरेक्ट मार्केटला, देवरुखच्या मार्केटमध्ये गेला असता. तो आहे देवरुख शिवाजी चौक. आपण आता शिवाजी चौकाच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि राईट तुम्ही लेफ्ट साईडला गेला का डेपो आहे आणि राईट साईडचा हा रस्ता संगमेश्वरला गेला. आपल्याला तर सीधा जायचा आहे. तर इथे एक इंडियन गॅसची एजन्सी आहे, त्या एजन्सीच्या इथे आपल्याला जायचं आहे सिलेंडर घ्यायला. तर दहा वाजता उघडत आहेत, बरोबर दहा वाजता आलेले आहेत. आता कुठे सिलेंडरची एजन्सी ती शोधायला लागणार आहे. हा जो भाग आहे इकडे सर्व गव्हर्नमेंटचे म्हणजे नगरपालिकेचे कार्यालय आहे सर्व इकडे. हे बघा, आणि समोर आहे देवरुख पोलीस ठाणे.
बघा भरपूर लाईन लागेल बाबा बाबा. नाही आईला बॉम्बला. गॅस सिलेंडरचं काम काही झालेलं नाही आहे. तर गॅस सिलेंडर बघू शकता किती गर्दी आहे देवरुखला. हे सर्व के वाय सी करण्यासाठी गर्दी झालेली आहे. तर आता इथून देवरुख मार्केटला जाऊया. तर काय सिलेंडरचं आपलं काम झालेलं नाही आहे. आज रविवार होता, बोलू सिलेंडर भेटला तर सिलेंडर काय भेटलाच नाही आहे. आणि आता उद्या सोमवार आहे आणि सोमवारी देवरुख बंद असतं, त्याच्यामुळे आता मंगळवारी जाणार. आता मंगळवारी बघायला लागतं भेटतं का नाही. तोपर्यंत सर्व जेवण आता चुलीवरच करायला लागणार आहे. तर ब्लॅकनी कुठे भेटते का ते पण चौकशी करूया, कुठे भेटतो का ब्लॅकनी एखादा सिलेंडर. आता आपण सध्या आलो देवरुख स्टँडच्या इथे. हे आहे देवरुख स्टँड. काल इथे रिक्षा स्टँडची सार्वजनिक पूजा होती. हे इकडे हे आहे देवरुख मार्केट. लेफ्ट साईडला आपल्या देवरुख स्टँड आहे. हे बघा, नवीन वर्षाची पहिलीच राईड आहे आपली कोकणातली. आज बघू शकता देवरुखला थोडी रेलचेल आहे, कारण की आज मार्केट आहे. इथे सर्व देवरुखचं मार्केट भरतं आणि हे देवरुखचं रविवारचं मार्केट म्हणजे रविवारची बाजारपेठ, ही आठवड्याची बाजारपेठ असते. हे बघा, बघू शकता किती गर्दी आहे तिथे. ते आपण आता सकाळीच आलो, थोड्या टायमाने अजून गर्दी वाढणार आहे. एवढं मोठं मार्केट आहे इथपर्यंत, त्या स्टँडपासून सुरू झालेलं आहे ते पूर्ण मच्छी मार्केटपर्यंत मार्केट आहे. गणराया गणराया.
हे सर्व आता मोठं मच्छी मार्केट आहे देवरुखचं, तर खूप गर्दी पण आहे इकडे. अर्धा द्या, अर्धा किलोमीटर. भेंडी द्या वीस रुपयाची एक द्या आणि एक द्या. मटकी याची मटकीची आहे नाही, हां ती एक द्या. इथून किती किलो किलोमीटर कोल्हापूर असेल? एकशे किती किलोमीटर आहे देवरुखवरनं? प्रॉपर कोल्हापूर का, जिथे लक्ष्मी मातेचं देऊळ आहे तिथं? मित्र आता मार्केटमध्ये आपण सर्व घेतलेलं आहे आणि आपला सिलेंडरचं काम काय झालं नाही. आपण देवरुख मार्केट फिरलो, देवरुख मार्केटमध्ये थोडीशी खरेदी केलेली आहे, भाजी कांदे बटाटे घेतलेले आहेत आणि आता आपण निघालेलो आहे इथून. आणि आता आपण घरी पोहोचलेलो आहेत. ही सर्व भाजी बिजी घेतलेली आहे, बघू शकताय मुळा आहे, अजून चवळी आहे, कांदा बटाटे. कोकणातील परममित्र बारकू पवार कसे आहात?